ग्रामपंचायत कवडसी येथे कोंढी पंचायत समिती क्षेत्रातील गावांना ग्रास कटर मशीन देण्यात आले. पंचायत समिती भंडाराचे उपसभापती नागेश भगत यांच्या संकल्पनेतून कोंढी पंचायत समिती क्षेत्रातील गावांमध्ये 15वा वित्त आयोग सन 2024-25 निधीमधून कोंढी पंचायत समिती क्षेत्रातील सर्व गावातील सरपंचांना ग्रामपंचायत कवडसी येथे बोलावून ग्रास कटर मशीन देण्यात आले. याप्रसंगी उरकुडा गुणाने सरपंच कोंढी, चंदन वासनिक सरपंच कवडसी, ज्योत्स्ना बोरकर सरपंच सालेबर्डी, सुबोध मेश्राम सरपंच खैरी, दुर्गेश माहुले सरपंच साहुली, देवा ठवकर सरपंच पिपरी, स्वातीताई हुमने सरपंच राजेदहेगाव, संजय हिवसे सरपंच खराडी, नागदेवे उपसरपंच सावरी, तसेच ठाकरे मॅडम ग्रामसेवक, शेखर बाबरे उपसरपंच, शुभांगी कारेमोरे, नलू राखडे, विष्णू इंगोले, चंद्रकुमार उके, गोमा राऊत, चंद्रभान कारेमोरे, सारंग घारगडे, नितेश श्यामकुवर, देवा बांगर, विष्णू श्यामकुवर, चेतन माकडे आणि गावकरी उपस्थित होते.